श्रावण महिना लागला की सलग सणवार सुरू होतात. त्यातला पहिला सण हा नागपंचमी असतो. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा होतो. हिंदू संस्कृतीत घालून दिलेल्या रूढी, परंपरा आणि सणवारांना त्या त्या काळा वेळानुसार शास्त्रीय तसंच वैज्ञानिक कारण असतं. पण याबरोबरच काही पौराणिक कथाही त्यांच्याशी जोडलेल्या असतात, जे त्यांचे महत्त्व सांगतात. अशाच काही कथा नागपंचमी या सणाविषयी सांगितल्या जातात. त्यापैकीच नागदेवतेला बंधू बनवल्याची कथा काय आहे हे जाणून घेऊया. जेव्हा नागदेव हे बंधू होतात. प्राचीन काळात एका धनिकाचे सात मुले असतात. त्यांचा विवाह झालेला असतो. सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार, चारित्र्यवान असते, पण तिला कोणीही भाऊ नसतो. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशेष मातीची मागणी केली. ते घेण्यासाठी सर्वच सुना एकत्र फावडा खुरपा घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक nag जाताना दिसला. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. त्या मूक प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे, असं तिला सांगितले. हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो nag दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका, असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की ती नागाला तिने थांबायला सांगितले आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर जाऊन पोहोचली. नागदेव तेथेच बसलेले बघून ती बंधू प्रणाम म्हणाली. नागदेव म्हणाले, तू मला बंधू म्हटले आहे म्हणून सोडून देतो, अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला ढसला असतो. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली. त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ, मग तुला काय हवं आहे असं nag तिला म्हणाले. त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाल्याचं तिने सांगितले. काही दिवसानंतर तो nag मनुष्यरूपात तिच्या घरी येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो. पण त्यावेळी घरचे नकार देतात. हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात. पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरच्यांना देतो.
त्यानंतर तिला घेऊन निघतो. वाटेत तिला सांगतो की मी तोच nag आहे ज्याला तू भाऊ मानले आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोचली. तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे. तू आपल्या भावाला गार दूध देशील. तुला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं. त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळलं. नागाची आई फार रागावली, पण नागाच्या समजवण्याने शांत झाली. तेव्हा nag म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोचवून द्यायला हवे. त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे. तुला त्याच्याकडून अजून खूप सारं धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे माणकाचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धनकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले. तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे. तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत तो हिरे माणकांचा हार होईल. नागानेही तसेच केले. तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरजोरात किंचाळून रडू लागली. हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले. धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस? खरं सांग, नाही तर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं, आत्ता घालून दाखव हा हार. तिने घालताच तो हार हिरे माणकांचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मुद्रापान दिल्या. सून परत घरी आली. हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्ष्येने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले की हे धन कुठून आणत आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी nag प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन. हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी nagpanchami पंचमी साजरी केली जाते, जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात. नागपंचमीची दुसरी एक पौराणिक कथा आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला होता. नागपंचमीचा तो दिवस होता. शेतकरी नेहमीप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी nag नागांची नागकुळ होती त्यांना चुकून नांगराचा फळ लागला व ती लहान असल्यामुळे लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. ती तिथे वारूळ नाही आणि आपले पिल्लेही नाहीत म्हणून इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला तो नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्याच नांगराने माझी पिल्ली मेली. ह्या शेतकऱ्याचा निवंश करावा असं तिच्या मनात घेत आले. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकासुनांना आणि शेतकऱ्याला तिने दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरण पडले. पुढे तिला समजले की त्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या मुलीने पाटावर नागिन व त्याची नऊ नागकुळं काढली होती. त्याची ती पूजा करत आहे. पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या होत्या. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या होत्या. पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. मुलीला म्हणाली, बाई तू कोण आहेस? तुझे आई बापा कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिनसमोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाळा भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निवंश करण्याचं मनात आणलं आहे. हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली.
तिलाही फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. ती तिने वडिलांना घडलेली ही सगळी हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलींनी मुलींनी व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही नाही केलं तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खाणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर भाकरी भाजू नयेत, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी nagpanchami पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले तो दिवस हा श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून nagpanchami हा सण साजरा केला जाऊ लागला. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधाचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात.